तर मित्रांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे आपल्या Malvandi Vloggersच्या दुसऱ्या Vlog मध्ये. आता तुम्ही लोक मला प्रश्न करसाल की इतके दिवस Vlog आला का नाही, तर त्याच्या मागचं कारण एकच आहे की टाइम भेटत नाही. पण आज मी विचार केला की नाही, टाइम काढायलाच पाहिजे. तर विषय असा आहे की आपल्या घरी आहे ना परवा एक छोटीशी पूजा आहे.
छोटीशी नाही, मोठी.
हा, मोठी पूजा आहे. तर त्या पूजेसाठी आहे ना खूप सारे पाहुणे आपल्या घरी येणार आहेत जेवायला वगैरे, आणि त्यातून दोन मुख्य पाहुणे आज येणार आहेत.
आज नाही, उद्या येणार.
भाई किती लडबड करशील यार, Vlog काढू द्या रे मला, Vlog काढू द्या.
Vlog काढणार हसतोय कशाला?
तुम्ही मध्ये लडबड करतात ना. आपल्या घरी खूप सारे पाहुणे येणार आहेत, खूप मोठा असा फेस्टिवल टाईप आपल्या घरी घडणार आहे. तर मी विचार केला की एवढं भारी घडणार आहे आणि त्याचा Vlog नाही काढणार. अशा तऱ्हेने आपल्या आजच्या Vlogला सुरुवात करू. इसकी तर इथं सध्या खूप खतरनाक अशी लाइटिंगची व्यवस्था चालू आहे. इथं आपल्याला खूप अंधार आहे, इथे तर लाईट पाहिजे, तर इकडच्या तिकडच्या लाईटी अरेंज होत आहेत. आ फर्स्ट क्लास, उजाला ही उजाला हो गया. तर सगळ्यात आधी आपला आपण फिश टँक साफ करूया, कारण की ते लय गढूळ दिसते. थांबा तुम्हाला दाखवतो मी लाईट चालू करून. हे बघा, फार गढूळ दिसते, त्याला साफ करूया आधी. आमच्या बाप्पांनी आणलेत मुंबईचे फेमस गरमागरम वडे पाव. तर सार आधी पटापट ह्यांना खाऊया, मग आपला फिश टँक साफ करूया.
Two thousand years later.
तर फायनली आपला फिश टँक आता धुवून झालेला आहे. लय मेहनत लागते बाबा. तर मित्रांनो, आता आपण चाललोय आत्याच्या घरी, कारण की इव्हेंट म्हणल्यावरती पाण्याचं टेन्शन नसलं पाहिजे आणि त्या कारणास्तव आम्ही ड्रम घेण्यासाठी आत्याकडे चाललोय. तर बघूया, आता बोलली तर आहे की ड्रम चांगला मोठा आहे, बघू आपण किती मोठा आहे. जर छोटा असेल तर कॅन्सल करावा लागेल, पण बघू, कारण की पाण्याची अडचण आपल्याला सॉल्व्ह करायला लागेल, कारण की खूप पाहुणे येणार आहेत. चला, धन्यवाद ड्रम दिल्याबद्दल, आभारी आहे. तर हा असा एवढा ड्रम आमच्या आत्याने दिला आहे. येतोय कसा असा ड्रम, चला बघू घरी नेऊ कसा तरी. चला, ड्रम आणलाय घरी.
हा छोटा किती आहे?
तेच ना, खूप छोटं वाटतंय मला. वेळेवर केळ.
तर मित्रांनो, आता हा दुसरा दिवस आहे आणि आता खाली आपले मुख्य पाहुणे आलेले आहेत. भाऊ बरोबर बोलत होता, आज दुसऱ्या दिवशी आलेत पाहुणे, पण आता आपण त्यांना घ्यायला जाऊया. चला पटापट जाऊया त्यांना घ्यायला आपण. संतोष मामांचं स्टेजवर आगमन झालेलं आहे.
हे जीवलग जीवाचा आमचा संतोष मामा जीवलग जीवाचा.
काय ते कोणी बनवलं होतं राव, काय
आता मी विचार करतोय की जरा फंक्शनच्या हिशोबाने थोडीशी लाइटिंग वगैरे करावी. उद्या जसं रांगोळी वगैरे पण काढणार आहे मम्मी, तर ती रांगोळी अजून छान दिसेल जर तिथं लाइटिंग वगैरे असेल तर. तर चला पटापट लाइटिंग करूया. तर मित्रांनो, तुम्ही हे पाहू शकता, ही आपल्या पूजेची तयारी चालू आहे. तर तुम्हाला कसं वाटतं हे पूजेची तयारी करताना?
महाकुंभ
काय
महाकुंभाची खूप अवघड आहे.
इथे हा एक सेट, दोन सेट आणि इथं तीन सेट,
व्हिडिओ प्रत्यक्ष चालू केल्यावर हा एक सेकंड पण नाही चालणार.
तो सेव्हच नाही होणार तो व्हिडिओ बघ.
असे आपले इथे बनणार आहेत सोळा सेट.
मित्रांनो, आता आपली अख्खी फॅमिली निघाली आहे. थोडं सामान राहिलंय ते सामान घेण्यासाठी. तर चला, कार वगैरे निघते बघा, आपली कार वगैरे निघते इथं. काय काय घेतलंय?
आता आपण घेतले उरलेलं सामान, होम होमचं भांडं घेतलंय, केळी वगैरे, भांग, टोप्या वगैरे ते उरलेलं ते घेतलंय.
भावांनो, मस्करी नाही करत आहे, पण ह्या लोकांनी हा स- हे सामान घ्यायला इतका टाइम लावलाय ना, आता अजून माहित नाही किती टाइम लागणार आहे.
सामान घ्यायचे पूजेचं वेळ लागतो.
Two thousand years later.
सात वाजून बारा मिनिटं झालेले आहेत आणि आता सगळं सामान घेऊन घरी आलोय. तरी थोड्या दोन चार गोष्टी आहेत ज्या घेण्याच्या राहिल्या आहेत, त्या उद्या जाऊन घेऊन येऊ. तर आई, किती वेळ झाले तो भाजी कुडत बसली?
तरी अर्धा तास झालाय.
अर्धा तास झाला, अजून झाली नाही.
मग नाही, पाय पसरायचा, उठायचं, पसरायचा, बाथरूम जायचं, तिकडे जायचं, परत येऊन बसायचं.
मग अजून किती कुडायची तुला?
आता झालं.
झालं होय. तर सध्या इथे गुलाबजाम बनवण्याच्या प्रक्रिया चालू आहेत. तर एवढे कन्फ्यूज आहेत घरचे की किती साखर घ्यायची आहे आणि किती पाणी घ्यायचंय.
उलटा कर ना त्याला, उलटा कर, उलटा कर.
ए, आमच्या शेफला माहितीये सगळं.
अरे बापरे, आरामात थांब थांब.
इकडे इकडे दे.
हे जे पॅकेट आहे ह्याच्यावर वाचून वाचून इथं गुलाबजाम बनवण्याच्या प्रक्रिया चालू आहे.
ट्राय करते मी पहिल्यांदा, पहिलंच कुक, पहिल्यांदा आयुष्यात कुक झाले ना, ट्राय करून बघते.
बापरे.
नाही नाही, आमच्या ताई आहे ना खोटं बोलतात, त्या एकदम मस्त एक नंबर जेवण बनवत असतात.
नाही नाही, पहिल्यांदा कुक झाले, जरा ट्राय करून बघते.
तो गाईज इथं एवढी धावपळ चालू आहे, एवढं सगळं म्हणजे अख्ख्या पूजेचा पसारा चालू आहे इकडे, एवढं सगळं चालू आहे, पण तरी ह्या माणसाला कामावर जायचंय.
पोटा पाण्यासाठी जायला लागतं काहीच काम.
हे इथं एवढी धावपळ चालू आहे, जरा माणसांची गरज आहे इथं मदत करण्यासाठी, हातभार लावण्यासाठी, तरी ह्या ह्या माणसाला कामावर जायचंय. म्हणलं घे दोन दिवस सुट्ट्या, तर नाही, कामावर जायचंच आहे.
गाईज समजून घ्या, काम किती इम्पॉर्टंट आहे आणि पेमेंट किती इम्पॉर्टंट.
नाही सुधरेगा. तर मित्रांनो आता फायनली आजचा दिवस संपलाय. आज खूप फिरलो बाहेर, खूप सामान आणलं. आता बारा वाजलेत, आता माझ्याकडे घड्याळ नाही जवळ, पण ट्रस्ट मी आता बारा वाजलेत. उद्याचा दिवस अजून स्ट्रेसफुल राहणार आहे, कारण की खूप सारे माणसं येणार आहेत जेवायला, खूप म्हणजे खूप काम असणार आहे उद्या. तर बघूया उद्या काय हालत होते. आजच इतकी वाईट हालत झाली, लय थकलोय. आता झोपूया जरा वेळ आपण.
The next day.
तर मित्रांनो तुम्ही म्हणत असाल की एवढी धावपळ चालू आहे, पूजा चालू आहे, नेमकी पूजा कसली आहे? आ तर मी सांगतो. तर ही पूजा आहे सोळा सोमवारची. आमच्या मम्मीने इथून सोळा सोमवार आधी व्रत धरलं होतं सोळा सोमवारचं. तर प्रत्येक सोमवारी महादेवांची एक चांगली पूजा अर्चना असते, काही प्रक्रिया असतात त्या करायच्या असतात सोळा सोमवारपर्यंत. तर ती पूजा आज संपन्न झाली, म्हणजे सोळा सोमवार आज संपले, त्यामुळं आज ही पूजा इथं मांडलेली आहे. तिथे अशी प्रक्रिया आहे की सोळा जोडप्यांना जेवण घालायचं असतं ह्या दिवशी, त्यामुळे इथं एवढी धावपळ चालू आहे, याचीच पूजा आहे.
तर आता इथं फुल जोरो शोरो मध्ये आपल्या चपात्या बनवायचं काम चालू आहे. हे दोन जण इथं चपात्या लाटतायत आणि एक इथं दोन तव्यांवरती चपात्या भाजतायत. म्हणजे इथं डुअल टास्किंग होतीये, इथं सिंगल टास्किंग. टॅलेंटची कमी नाही इथं. किती चपात्या बनवायचा एम आहे तुमचा?
सव्वा किलोच्या चपात्या, सव्वा किलोचा प्रसाद बनवायचा आहे.
म्हणजे का चुरम्याचे लाडू.
चुरम्याचे लाडू बनवायचे असतात. आधी चपात्या बनवायच्या, मग भाजून तूप टाकून त्याचे चुरम्याचे लाडू बनवायचे असतात.
तुमच्या या सिक्रेट टॅलेंट मागचं रहस्य काय? तुम्ही एवढे दोन दोन काम एका टायमिंगला कसे करू शकता?
टॅलेंट हाताचा, हाताची कला.
हे शिकल्या कुठून तुम्ही या कला?
जन्मतात.
जन्मताच करपली चपाती करपली. आपले आता सध्या गुरुजी पण येत आहेत पूजा करायला. तर झालंय सगळं सेट आहे, आलं. तर सध्या आमची आई इथं लाडू बनवायला बसली आहे, लाडू वळायला ऍक्च्युली मध्ये. सो इथे आमच्या घरी दोन नवीन पाहुण्यांचं आगमन झालेलं आहे खूप दिवसांनंतर. काय मग, कसा होता तुमचा प्रवास?
खूप छान. आम्ही फोर व्हीलरच्या आधी आलोय, हा आम्हाला आनंद आहे.
अख्खी फॅमिली आपल्या घरात आता आलेली आहे.
नमः पार्वतीपतये हर हर महादेव हर. ॐ उमामहेश्वराभ्यां स्वाहा. ॐ वाणी हिरण्यगर्भाभ्यां स्वाहा. श्री महालक्ष्मी नमः स्वाहा. अग्नये स्वस्तिकृतये स्वाहा.
नमस्कार. आज या ठिकाणी सोळा सोमवार प्रभू शंकर यांच्या भक्तांनी त्यांच्यासाठी केलेल्या व्रताचा हा उद्यापनाचा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय आणि त्या सोहळ्यामध्येच मला सपत्नीक दाम्पत्य म्हणून सहभागी होण्याची संधी मिळालेली आहे. हा सोहळा अतिशय उत्साहात आनंदात या ठिकाणी संपन्न होताना आपण पाहतोय. या ठिकाणी पूजा होऊन होम हवन या ठिकाणी संपन्न झालेला आहे आणि त्याचबरोबर अन्यविधी या ठिकाणी चालू आहे.
कैलास राणा शिवचंद्र मौरी तुझ वीण शंभो मज कोण मोरिया मोरिया मिवान पार्वती पतये हर हर महादेव।
जरूर. सगळ्यात खतरनाक स्टंट मी करायला जातोय. ही जी पिन काढून ठेवली तिला लावायची, त्यासाठी आधी सगळ्यात पहिले खिशातला फोन काढायचा आणि इथे चढायचे.
ये क्या क्या नोबडागिरी चल रहा है?
भाई साला क्या चढ़ रहा है बाबा.
हे बटन बंद आहे ना, तुम्हाला दाखवतो.
फोन पाड खाली.
हे बघा, इथे टोप पाडून ठेवलेलं आहे. वाव,
सबसे नुबडा खिलाडी हमारे घर में. इथे जेवण चाललंय, तुम्ही आग बघू शकता.
जेवण दाखव ना, आग दाखवतो येड्या.
तर गाईज, आमच्या ब्लॉग मध्ये तुम्हाला पाच
काय Vlog रे?
क्या गुंडा बनेगा रे तू?
बघा, आमच्या घरातले सर्वात प्रतिष्ठित व्यक्ती छोटे पंडित तर तिकडे आहेत.
जय शंभो शंकर.
हो, एक नंबर. पण तुम्ही हे कलेचा छंद का घेतलाय? कलेचा छंद का घेतलाय?
अरे ते शं महादेव आदियोगींची ड्रॉइंग काढे.
मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा.
पुऱ्या बनवायचा कार्यक्रम.
काम करते का गप्प?
काम करा आणि ह्यांचं ऐकून घ्या मग असं आहे.
भाई बघ, पुऱ्या बनल्या तर बरे, नाही तुला पीठ मळायला लागेल.
सगळं
एक ताट भेटला, अजून काय पाहिजे? प्रियंका बोलते एक ताट भेटला, अजून काय पाहिजे?
अच्छा,
नवीन नवीन पाहुणे आलेले आहेत आपल्याकडे.
पाहुणे ऐकतच नाही, काय करायचं?
तर मित्रांनो, आता आपले अर्धे पाहुणे परत त्यांच्या घरी चालले आहेत, तर आपण आता जाऊया त्यांना टाटा बाय बाय करायला. आमच्यासोबत आपली आई पण आली आहे, त्यांना टाटा बाय बाय करायला. काय मग मामा, कार्यक्रम कसा वाटला?
एकदम ओके कार्यक्रम झालाय.
लय मस्त
कार्यक्रम चांगला झाला ना?
एक नंबर.
चला, कार्यक्रम अतिशय उत्तम झालाय, छान कार्यक्रम झाला आणि आता कार्यक्रम पार पाडून आम्ही आता गावी निघालो.
आरामात जावा काय. हा हा काय म्हणत होते?
सबस्क्राईब.
हा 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 चालेल चालेल चालेल, आरामात जावा. तर हे आमचे पाहुणे आले आले इथे बसलेत गुलाबजाम करायला, खूप मदत झाली त्यांची.
पाहुण्याला कोण गुलाबजाम बनवायला थोडी ना बसवतो, आराम करायचा ते नाही.
निघा मग. कट करा हे हे क्लिप कट करा.
हे आता कधीच कट नाही होणार.
त्यांनी बोललं पाहिजे की आम्ही करतो, तुम्ही
कुठली वहिनीचं नाव काय?
उत्कर्षा किरण पवार.
तर ह्या आमच्या वहिनी, ह्या आमच्या ताई, ह्या आमच्या आप्पा, ह्या आमच्या आजी, ह्या आमची नानी आणि आमची मावशी आणि हे आमची मम्मी. लवकर आजी आजोबा बना.
पण आम्ही
हे बघ, मदत कर म्हणलं तर काय चालू आहे ते बघा. ही मदत चालू आहे, हाताला हात लावते.
नेमकी
अजून एक जण आले मदत करायला.
अशीच मदत समाजाला करत राहावा,
समाज खूप पुढे जाईल. भारत देश इनके ऊपर आहे. बघा, शिका तिच्याकडून. तिने तिने रांगोळी काढली झटपट पटापट.
लागत नाहीये. लक्ष्मी घर के अंदर.
आणि तुम्ही लोक फक्त हाताला हात लावतायत.
पवारांच्या पोरी पण आणि पोरं पण किती हुशार आहेत.
पोरं पण पण नॉट सुना पोर. इथे पाहू शकता एकदम झटपट रांगोळी काढलेली आहे. थांबा तुम्हाला सीधे दाखवतो. हे बघा, हे ते दोन कलाकार आहेत मल्टी टॅलेंटेड, ज्यांनी कुकिंग पण केली आहे, रांगोळी पण काढली आहे, आणि ह्या सिंगल टॅलेंटेड ज्यांनी झटपट रांगोळी काढली आहे. Thank you. दादा, कसा वाटला कार्यक्रम?
खूप छान, छान जेवण झालं.
पूजा खूप सुंदर, प्रसन्न वाटलं एकदम. जेवण एकदम, भाजी एकदम उत्तम.
गुलाबजामुन छान होते.
Subscribe to Malvandi Vlogger.
Yo. So hey guys, अभी देखो यहाँ पर बहुत सारे लोग आए हैं, बैठे हैं, खाना खा रहे हैं. तुम्हाला एकेकाला दाखवतो की कोण कोण आहेत. आमच्या घरातला सगळ्यात नटखट बाळ, त्याचं नाव आहे शंभू. ही आहे समीक्षा, हिला फिरायला खूप आवडतं. ही आहे पियू, हिला काय आवडतं काय माहित नाही. ही आहे आमची आशा आत्तू, ही एक टीचर आहे, खूप मोठी टीचर आहे. तुम्ही तिला काही प्रश्न विचारू शकता. ह्या आमच्या काकी, हिचं नाव राणी.
मी काहीच मदत नाही.
मी सांगते, मी खूप चांगली आहे.
वाह क्या एक्टिंग कर रहा है.
नाही, ती आता आम्हाला जेवण संपवायला मदत करणार आहे.
Yes yes yes. से चीज कोई भाव ही नहीं देता यार, मेरी कोई इज्जत ही नहीं है. यो फ्री सबस्क्रायबर, हे आमचे नवीन पाहुणे आलेत.
नवीन आहे, जुनेच.
आमच्यासाठी नवीन आहे. तर या तुम्ही पण आमची जेवण संपवण्यामध्ये मदत करा.
नाही, आम्ही ऑलरेडी खाऊन आलो.
<laughs> ती थांबली आहे तुझ्यासाठी. अरे
मी बोललेलो.
मी थांबले तुझ्यासाठी.
मी
खायचं तू मार खाशील माझ्या हातून.
खूप खतरनाक विषय झालेला आहे. ह्या थांबल्या होत्या ह्यांच्यासाठी, कारण की जेवायच्या थांबल्या होत्या. ह्याच्यासोबत जेवू म्हणले, त्यांनी विचार केला, पण ह्यांनी दिला धोका. तर तुमचं काय मत आहे याच्यावर?
नंबरचा निर्लज्ज आहे हा.
तुमचं काय मत आहे? बिचाऱ्याची बोलती बंद झाली. हे बघा मित्रांनो, इथे चार तास झाले, चार पाहुणे एक्स्ट्राचे येऊन गेलेत, पण ही आणि ही अजून त्यांचा फक्त एकच घास खाली गेलाय, एका घासा जास्त नाही. हिचे चार वेळा जेवण झाले, हा घरूनच जेवण आलाय, पण ह्या दोघींचं अजून झालं नाही. हे उद्या सकाळपर्यंत होईल का? होईल का उद्या सकाळी? कसं वाटलं तुम्हाला प्रोग्राम?
एकदम मस्त.
काय कमी जास्त?
जेवण छान होतं. मस्त.
जेवण छान होतं. होस्ट जरासा असा हुशार पाहिजे.
आता वाजलेत रात्रीचे एक आणि यांचं जेवण झालेलं आहे फायनली, तर जात आहेत ती लोक.
Bye bye. Thanks.
तर मित्रांनो, आता फायनली आपला अख्खा इव्हेंट झालेला आहे. सगळे जेवढे पाहुणे येणार होते सगळे आले, सगळे गेले, सगळे आवराआवर चालू, एवढा पसारा झाला आणि खूप पसारा झाला. इतकं थकलोय ना आज की असं वाटतंय पटकन बिछाण्यावर पडावं आणि झोपून जावं. फायनली आजचा दिवस संपलाय. हो, लय लवकर झोप लागणार आहे. आणि उद्या खरं तर काय आहे, माझी एक्झाम आहे आणि आता असं वाटतंय की उद्या मी लवकर उठणार नाही, कारण की लय थकलोय. पण तरी बघू, ट्राय करू आपण. तर हा Vlog कसा वाटला नक्की खाली कमेंट्समध्ये कळवा, कारण की मी तर जेवढं जेवढं जास्त माझ्याकडून पॉसिबल आहे मी तेवढा जास्त भारी बनवायचा याला प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बाकी काय नाही. तोपर्यंत हसत खेळत राहा आणि मजेत राहा. भेटूया अशाच चांगल्या एका ब्लॉगमध्ये. Bye bye.